नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात भजन, पाळणा व आरतीने श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा. प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते पाळण्याची आरती. सालाबादाप्रमाणे यंदाही श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात ज्योतिबा मंडपात श्रीकृष्ण जन्मोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली देवस्थानचे मुरलीधर मंदिर परिसराचे नवीन बांधकाम करण्यात येत असल्यामुळे यंदा जन्माष्टमीचे सर्व कार्यक्रम श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरातील ज्योतिबा मंडपात घेण्यात आले. जन्माष्टमी दिनी रात्री नऊ ते बारा या वेळेत देवस्थानच्या विश्वस्ता उज्ज्वलाताई सरदेशमुख यांच्या अधिपत्याखाली सत्संग महिला भजनी मंडळाच्या वतीने भजन सेवा संपन्न झाली. यानंतर गुलाल पुष्प वाहून पाळणा गीताने जन्मोत्सव साजरा झाला. यावेळी प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते श्रींची पाळण्याची आरती करून श्रीकृष्णाचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला. या प्रसंगी मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे, मंदार महाराज पुजारी, सेक्रेटरी आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वलाताई सरदेशमुख, कौशल जाजू, निंगुताई हिंडोळे, सुरेखा तेली, शकुंतला कटारे, बाळू घाटगे, प्रदीप हिंडोळे, काशीनाथ इंडे, रवी महेंद्रकर, श्रीशैल गवंडी, सचिन हन्नोरे, जयप्रकाश तुळनोरे आदींसह सत्संग महिला भजनी मंडळाच्या अन्य सदस्य व भाविक भक्त उपस्थित होते.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.